Hello everyone and welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? I really hope तुम्ही सर्वजण छान असाल आणि आम्हीसुद्धा सर्वजण छान आहोत. तर उन्हाळा संपलेला आहे, पावसाळा लागला आहे, बरेचसे स्कूल चालू झालेत आणि आजपासून कानाचीसुद्धा स्कूल चालू झाली. गेले दोन महिने सुट्टी होती आणि त्याचबरोबर मी मी सुद्धा सुट्टी एन्जॉय केली. लवकर जास्त उठत नव्हते, साधारण सा सहा ते सात वाजेपर्यंत उठत होते. त्यामुळं बॅक टू the routine यायला खूप त्रास होतोय. अगदी अलार्म लावून सुद्धा मला जाग नाही आली. पण सकाळी उठल्या उठल्या इतका छान नजारा बघायला भेटला. पाऊस सुरू झाला होता, पहिला पाऊस, आणि थंड हवा सुटली होती, मस्त वाटत होतं. तर थोडा उशीर झाला होता आणि जे डिसाईड केलं होतं ते काय होतं, आ, दुसऱ्या दिवशी काय करायचं ह्याचं प्लॅनिंग आदल्या दिवशी केलेलं होतं, पण टाईम नव्हता मला एवढा, त्यामुळं पटपट म्हणलं आवरून घ्यावं. अगोदर कान्हाची फरमाईश होती की त्याला हवे होते सँडविचेस, पण ना चटणी प्रिपेअर होती सँडविचची, ना जे काही व्हेजिटेबल्स होतात ते बॉईल केलेले होते. त्यामुळं म्हणलं पटकन काहीतरी वेगळं काहीतरी करून द्यावं, जे पटकन हेल्दी पण असेल, चांगलं पण असेल, त्याला आवडेल असं. तर सगळ्यात अगोदर थोडा वेळ पाच ते दहा मिनिटं बाल्कनीमध्ये बसले, बाहेरचा नजारा पाहिला, एक गरम पाणी पेलं आणि त्यानंतर मग किचनमध्ये आले. सो आज कानाच्या टिफिनसाठी बनवत आहे मी ढोकळा इडली. ढोकळाचाच प्रकार आहे, फक्त इडलीप्रमाणे. त्यासाठी अगोदर सगळं जे काही मटेरियल लागतं ते काढून घेतलं, जसं की दही, बेसन पीठ, त्यानंतर इनो वगैरे जे काही होतं ते घरात अगोदर चे आहे का चेक केलं. लकीली ते होतं, त्यामुळे म्हणलं चला हेच करूया. तर इथे मी एक कपच्या जवळजवळ बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यात मी अर्धा कप दही टाकते. हे दही आंबट आहे आणि त्याच अर्धा कपच्या मोजून अर्धा असं म्हणजे पाव कप म्हणू शकता एवढं मी पाणी घेतलं आहे. आणि हे बॅटर चांगलं मिसळून घेते, अजिबात मध्ये लम्स नसायला पाहिजे. आणि यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि अगदी थोडीशी हळद टाकते. हळद फक्त कलर येण्यासाठी असते, त्यामुळे अगदी चिमूटभर म्हटलं तरी चालेल, इतकी कमी मी हळद टाकली. आणि हे बॅटर चांगलं मस्तपैकी कालवून घेते. त्याचबरोबर दुसऱ्या ठिकाणी मी यांचा टिफिन करते, तर त्यांच्या टिफिनसाठी आज पालकची डाळ करणार आहे, त्यामुळे इथे पालक मी कट करते. आणि इथे सगळ्या प्रकारच्या मी डाळी घेतल्यात तिन्ही पण, आणि टोमॅटो आणि कांदा दोन्हीही मी कुकरमध्येच टाकले आणि त्याच्यामध्ये बॉईल करून घेते. हे पटकन होते, त्याचबरोबर टेस्टला चांगले असते, पालक असल्यामुळे हेल्दी पण आहे. थोडंसं तेल टाकले जेणेकरून कुकरमध्ये ओव्हरफ्लो होऊन ते बाहेर येऊ नये, बऱ्याच वेळ असं होतं. आणि तोपर्यंत मी इकडे माझा जो स्टीमर आहे, इडलीचा जो पात्र आहे, त्यातलं पाणी गरम करायला ठेवलं आहे.
आणि तोपर्यंत ना स्वप्नील तिकडे कान्हाला उठवत होते आणि हे जाम एक्सायटेड होता तो स्कूलला जाण्यासाठी दोन महिन्यानंतर. त्यामुळे उठला आणि उठल्यानंतर त्याची जी फरमाईश होती की मला सँडविच हवे, तर तो विचारत होता की सँडविच केलं का. पण खरंच बॅक टू the routine यायला खूप त्रास होतो आहे सध्या. रुटीन फॉलो करायला बऱ्यापैकी वेळ लागेल, कमीत कमी तीन चार दिवस तरी लागतील. त्याच्यामुळे इकडे बॅटर चांगल्यापैकी दहा मिनिट मी भिजू दिलं आणि त्यामध्ये अर्धा चमचा मी पिठी साखर टाकते आहे थोडीशी आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी इनो टाकेन. इनोवरती थोडंसं पाणी टाकून इनो ॲक्टिवेट झाल्यानंतर मी ते इडलीच्या पात्रामध्ये घालेन आणि इडली करायला ठेवून देईल. तोपर्यंत इकडे कान्हासाठी दूध प्रिपेअर करून घेते. कान्हा सकाळी काही खात नाही. मी बऱ्याच वेळा प्रयत्न करते की त्याला सकाळी काहीतरी नाश्ता भरपेट करून पाठवेन, पण सकाळी त्याला सवय नाही, आठच्या दरम्यान नाही जात बऱ्याच वेळ. तर मग तो इथे दूध पितो आणि दूध पिऊन मग त्यानंतर तो स्कूलला जाईल.
का ना दूध प्यायचं का? दूध प्यायचं? इकडं बघ माझ्याकडे.
त्याच्याकडे बघ बरं का. क्या कर रहा है बोलो उसको.
So in between idli ready झाली. मी त्याच्यावरती थोडंसं फोडणी टाकली. त्याच्यामध्ये मी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता आहे ते टाकलं नाही, कारण कान्हा खात नाही आहे. आणि जर तुमची मुलं खात असेल तुम्ही टाकू शकता. मी फक्त जिरेचीच थोडीशी फोडणी तयार करून त्याच्यावरती दिले आणि त्याच्यासोबत मी इथे केचप देते. आणि आता वाजलेले आहेत साडेआठ वाजलेले आहेत आणि अर्धा तास उरलेल्या अर्धा प तासामध्ये आमचा नाश्ता, त्यानंतर यांचं टिफिन, हे सगळं मला करायचं आहे. तर इथे डाळ माझी तोपर्यंत रेडी झालेली होती. तर मी इथे डाळीला तडका मारते. तर तडक्यासाठी मी हे घेतले, तेल घेतले. त्याच्यामुळे थोडेसे जिरे, मोहरी, हिंग, हिरवी मिरची, लाल मिरची आणि थोडासा ठेचलेला लसूण अशा प्रकारे मी तडका रेडी केला आणि ही डाळ रेडी झालेली आता एकदम इझी होते, पटकन होते. आणि आज चपात्या करायच्या भानगडीत पडलेली नाही आहे, कारण त्याला वेळ नव्हता माझ्याकडे. नऊ वाजेपर्यंत मला हे सगळं करायचं होतं आणि मी जवळजवळ उठले होते सहा वाजता आणि त्याच्यानंतर मलाही बराच वेळ लागला, कारण कान्हाची बॅगसुद्धा मी पॅक नव्हती केली, काहीच नाही. म्हणलं सकाळी करूया यासाठी. तर इथे डाळ रेडी झालेली आहे आणि त्याच्यानंतर उपमा केला. एक इडली उरली होती तर त्यांचा नाश्ता पॅक केला. नाश्ता ते ऑफिसला जाऊन करणार आहेत आज. इथे संध्याकाळी खाण्यासाठी शेंगदाण्याचा लाडू आहे, इथे आहे डाळ भात आहे आणि त्यानंतर सॅलड आहे.
पालकची डाळ आहे आणि इथे आहे मसाला ताक. तर हा होतं त्यांचा टिफिन. तर नऊ वाजलेत इथंपर्यंत दोघांचा टिफिन आणि हे अगदी रेडी झालं आहे. नाही नाही म्हणजे फक्त चपात्या राहिल्या होत्या, पण it's okay, कधीतरी भात पण खाल्ला पाहिजे. आंघोळ झाली आणि I think घर एकदम छान सुगंधित असलं पुसल्यानंतर आणि देवपूजा केलं तर इतकं फ्रेश वाटतं ना की बाकीच्या कामाला बऱ्यापैकी उल्हास येतो. तर इथे मी एक धूप लावलेलं आहे आणि काल भाजी आणल्या होत्या सगळ्या, कारण पूर्ण आठवड्याच्या भाज्या मी आणून ठेवते. तर रात्री निवडून निसून ठेवल्या होत्या आणि धुवून ठेवल्या होत्या नितळायला, तर इथे आहेत. आणि त्यानंतर अगोदर म्हटलं देवपूजा करून घ्यावी आणि त्यानंतर बाकीचं काम करून घ्यावा. आणि आता वाजले साडेनऊ पावणे दहा झालेत, तर पटकन देवपूजा करून घेते इथे. सो त्यानंतर ह्या ज्या भाज्या रात्री धुवून ठेवल्या होत्या त्या आता फ्रीजमध्ये स्टोअर करायच्या आहेत मला. तर फ्रीजमधले जे काही कंटेनर आहेत ते ठेवते. आणि ते ग्लास भरून पाणी घेतलं, कारण मी सकाळपासून पाणीसुद्धा पिलं नव्हतं. गरम पाणी पिल्यानंतर त्याच्यानंतर पाणी नव्हतं पिलं. आणि म्हणलं आता इथे भाज्या भरता भरता सिप सिप करून पाणी पिऊया आणि भाज्याही भरून होतील आणि तोपर्यंत कान्हाला आणायची पण वेळ होऊन जाईल.
네 앞에만 서면
so प्रत्येक भाज्यांच्या खाली टिश्यू पेपर प्लेस करते, कारण जेव्हा आपण फ्रीजमध्ये ठेवतो तर त्याचे जे पाणी असतं ते बऱ्यापैकी जमा होतं खाली आणि जी काही भाजी असते ना ती खराब होते. सो टिश्यू पेपर ठेवते प्रत्येक कंटेनरच्या खाली. हे आहे पूर्ण सॅलडचं मोठं बॉक्स आहे, याच्यामध्ये सगळं सॅलड असतं. कांदा, टोमॅटो, सॉरी काकडी, गाजर आणि बीट हे सगळं याच्यामध्ये असतं. यावेळेस बीन्स आणले होते. बीन्स मी कटिंग करायचे राहिलेले आहेत, जेव्हा लागेल तेव्हा कटिंग करता येईल, त्यामुळे मी तसे ठेवले. त्याला एखाद्या कापडी पिशवीत ठेवून देईल.
알아챘어야 해. 널 사랑해서 널 좋아해서 그랬던 거라 난 생각했어. 말하지 않아도 내 맘을 너는 알아줄 거라 생각했어. 돌아서 버린 너를 보면서 후회하면서 아무 일 없는 척 울어도 괜찮은데 아직도 사랑은 난 서투른가 봐. 너랑 멀어질까 봐 그냥 아무 말도 못했어.
너에게 이게 아닌데 내 맘은 그게 이런 게 아닌데 내 자신을 합리화해보고 내 탓이 아님을 나 되뇌어도 달라질 것 없는 상황이란 걸 이미 잘 알고 있어. 널 사랑해서 너를 좋아해서 그랬던 거라 난 생각했어. 말하지 않아도 내 맘을 너는 알아줄 거라 생각했어. 돌아서버린 너를 보면서 후회하면서 아무 일 없는 척 울어도 괜찮은데 아직도 사랑은 난 서투른가 봐.
सगळं झाल्यानंतर टेबल साफ केला स्वच्छ आणि सगळ्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. तर आता वाजलेले आहेत जवळजवळ साडे अकरा वाजले आणि एक तासामध्ये मला कान्हाला आणायला जायचं आहे. एक तासामध्ये मी माझं सर्व क्लिनिंग करून घेते आणि साडेबारा एकपर्यंत ऑलमोस्ट माझं सगळं काम होऊन जातं. आता आहे फ्रीजची बारी, तर फ्रीजमध्ये या प्रकारे मी भाज्या ठेवून दिल्यात. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. ओके, भेटूया परत अशाच एका व्हिडिओमध्ये. बाय.